वर्ध्यातील एका श्रीमंत बापाचा कलंदर मुलगा, सँडर्सचा खून केलेल्या राजगुरूंना आश्रय देणारा क्रांतिकारी, देशसेवा आणि मानवसेवेने भारलेला तरुण मुरलीधर अर्थात बाबा देवीदास आमटे. कालांतराने वर्ध्याला महात्मा गांधीजींनी सेवाग्राम आश्रम उभारलं आणि त्यांच्या सहवासात येताच बाबा सशस्त्र क्रांतीकडून अहिंसावादाकडे वळले. ते आजन्मच. एकदा गटारीत पडलेल्या एका कुष्ठरोग्याला पाहिल्यानंतर बाबा अंतर्बाह्य बदलले. यानंतर त्यांनी उभं केलेल्या चंद्रपूरमधील anandvan आणि लोकबिरादरीच्या माध्यमातून कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी ते जन्मभर झटले. अशा पद्मश्री, पद्मविभूषण, मॅगसेसे पुरस्कार विजेत्या बाबा आमटेंचा हाच जनसेवेचा वारसा अव्याहतपणे सुरू ठेवलाय त्यांचे चिरंजीव डॉक्टर प्रकाश आमटे यांनी. डॉक्टर प्रकाश आमटे यांनी विकासापासून कोसो दूर असलेल्या आदिवासींना आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि संरक्षणाच्या पखालीखाली मायेने आणले. डॉक्टर प्रकाश आमटेंनी गडचिरोलीच्या हेमलकसामधील लोकबिरादरीद्वारे आदिवासी समाजासोबत निरागस प्राणीमात्रांच्या सेवेसाठीही आपलं आयुष्य खर्ची घातलंय. मानवाप्रमाणे प्रत्येक सूक्ष्मजीव आणि झाडालाही निसर्गाने जगण्याचा अधिकार दिलाय. या दोघांनीही हातात हात घालून एकमेकाला जगवायला हवं, हा मूलमंत्र डॉक्टर प्रकाश आमटे यांनी जगाला दिलाय. या दुर्गम भागातही लोकबिरादरीतून दरवर्षी हजारो विनामूल्य शस्त्रक्रिया, 600 पेक्षा अधिक आदिवासी विद्यार्थ्यांचं आश्रमशाळेतून शिक्षण, आमटे ॲनिमल पार्कद्वारे दुर्मिळ अनाथ प्राण्यांचं संरक्षण, यातून ते 4 दशकांहून अधिक सेवाधर्म निभावत आहेत. यासाठी त्यांना मॅगसेसे, पद्मश्री, मदर तेरेसा सारख्या अनेक पुरस्कारांनी गौरवलं गेलंय. हीच परंपरा त्यांच्या सहचारिणी मंदाकिनी, मुलगा अनिकेत व दिगंत यांनीही पुढे चालवत ठेवली आहे.